आपणाला खूप थोडक्यात पण खूप चांगला असा अध्यात्मावरती आपणाला दळवी साहेबांनी या ठिकाणी स्वामी सेवा कार्य या ठिकाणी सांगितलं. खरं तर दळवी साहेबांनी बोलता बोलता सांगितलं, बीव्हीजी ग्रुपमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आमची त्या ठिकाणी ओळख झालेली होती. खरं तर हा जो श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आहे फक्त देवदेव करण्यापुरता मर्यादित नाही, तर त्या पलीकडे जाऊन लोकांमध्ये जनजागृती करण्याचं कार्य, हरवलेली संस्कृती ही संस्काराच्या माध्यमातून पुन्हा उभी करत आहे. रक्तदान असेल, ग्रामस्वच्छता अभियान असेल, शहर स्वच्छता अभियान असेल, वृक्ष लागवड असेल. खरं तर या सेवा मार्गाने गेल्या वर्षी दोन कोटी वृक्ष लागवडीचा या ठिकाणी संकल्प सोडला. आज आपण बघत आहात की दुर्ग संवर्धन अभियान अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले गड किल्ले आणि आज त्या ठिकाणी नको ती चाललेली विकृती त्याला आळा घालण्याचं कार्य दुर्ग संवर्धन अंतर्गत या वृक्ष लागवडीतनं खरं तर होत आहे. त्यामुळे आज आपल्याला एवढीच विनंती आहे, अध्यात्माकडे बघताना फक्त देवदेव म्हणून बघू नका. अध्यात्म या शब्दाचा अर्थ फक्त देवदेव करण्यापुरता मर्यादित नाही. अध्यात्म या शब्दाचा अर्थ वैज्ञानिक भाषेत सांगायचा झाला, एखाद्या चांगल्या गोष्टीचं ज्ञान स्वतः आत्मसात करणं, स्वतः परिपूर्ण होणं आणि स्वतः परिपूर्ण झाल्यानंतर समाजाच्या हितासाठी ते ज्ञान वाटणं, लोकांमधली अंधश्रद्धा दूर करून खऱ्या अर्थानं श्रद्धेची कास दाखवण्याचं काम हा दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग खऱ्या अर्थानं हा गावागावांमध्ये खरं तर करत आहे. शेतीशास्त्र असेल, वास्तुशास्त्र असेल, इजिप्तमधलं पिरॅमिड ऐकून असेल, या पिरॅमिडचे उपयोग आज आपल्यासाठी काय आहे ते पिरॅमिड शास्त्र आहे. देवघर देवारा असेल, दुर्ग संवर्धन विभाग असेल, देश विदेश अभियान असेल. खरं तर हा सेवा मार्ग महाराष्ट्रापुरता, भारत देशापुरता मर्यादित नाही. आज विज्ञानाचं युग आहे, प्रत्येकाकडे मोबाईल आहे. गुगलला W W dot Dindori Pranit dot O R G हे वेबसाईट तुम्ही टाका, जगातल्या पंचवीस देशामध्ये हा श्री स्वामी समर्थ सेवा कार्य आज खऱ्या अर्थानं पोहोचलेला आहे. आणि त्यातल्या त्यात आज हा सेवा मार्ग पाकिस्तानपर्यंत पोहोचलेला आहे, सिंध प्रांतापर्यंत पोहोचलेला आहे. लक्षात ठेवा, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म. अनेक विभाग या सेवा मार्गातनं कार्य करत आहेत. आता आपणाला दळवी साहेबांनी बोलता बोलता सांगितलं, पुण्यात दोन तीन दिवसापूर्वी एक घटना घडली, त्या घटनेवर आपणाला बोलायचं नाही, पण आज मुलांवर काय संस्कार चाललेले आहेत. पैसेवाली मुलं, त्यांचे आई वडील आज मुलांवर संस्कार करायला कुठेतरी कमी पडतात, म्हणून या मार्गानं बालसंस्कार आणि युवा संस्कार हा वर्ग पुढे आणला आणि मुलांमध्ये खऱ्या अर्थानं जनजागृती करण्याचं कार्य आज या ठिकाणी मुलांमध्ये चालू आहे. आणि या मार्गामध्ये येणारी मुलं फक्त देवधर्म करण्यापुरती मर्यादित नाहीत. आज आपणाला माहिती आहे, आज आपले दळवी साहेब आपल्या गावचे सुपुत्र आहेत, I S officer I S officer सुद्धा या ठिकाणी विद्यार्थी घडलेले आहेत. आज.
या ठिकाणी एमपीएससी युपीएससी मधनं खऱ्या अर्थानं करिअर मार्गदर्शन म्हणून ह्या सेवा मार्गाने एक विभाग पुढे आणला आणि I A S लोकांचं किंवा या ठिकाणी I S officer वर्गाचं या ठिकाणी मार्गदर्शन या मार्गातनं केलं जातं. त्यामुळे आपला मी अधिक वेळ न घेता मी आपल्याला एवढंच सांगेन, आपल्या गावामध्ये निढळमध्ये दर शनिवारी सहा वाजता स्वामींची आरती असते. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं मला शांती हवी असेल तर तुम्ही न चुकता स्वामींच्या आरतीला तिथं या. जगामध्ये सगळं पैशाला विकत मिळेल, तीन गोष्टी तुम्हाला कधीच विकत मिळणार नाही. मग तुम्ही कितीही प्रॉपर्टी, गाडी, बंगला, जमीन तुम्हाला तुमच्याकडे असू द्या. त्या तीन गोष्टी कोणत्या? पहिली गोष्ट आई वडील पैशाला बाजारात विकत मिळणार नाही. दुसरी गोष्ट गेलेली वेळ तुम्हाला बाजारात विकत मिळणार नाही. आणि तिसरी गोष्ट हरवलेली मनशांती, कितीही पैसा असला तरी भगवंतापाशीच नतमस्तक व्हावं लागेल, तरच ते समाधान तुम्हाला प्राप्त होईल. आणि त्यासाठी हा सेवा मार्ग आहे. म्हणून आपण या सेवा मार्गातनं या सेवेचा अनुभव घ्यावा, या सेवेत सक्रिय व्हावं आणि संसारातला थोडासा वेळ तुम्ही अध्यात्मासाठी तुमच्यासाठी द्यावा. चोवीस तास तुम्ही यावं असं मी म्हणणार नाही, कारण स्वामींच्या चरित्रात असं सांगितलेलं आहे, असोनिया संसारात प्राचीनतम नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मज लागी. तुम्ही संसारातला जो वेळ कुठंतरी कट्ट्यावर बसून घालवता, कुठंतरी मालिका बघून त्या मालिकेत घडतं तसंच घरात करायला बघता, तो वेळ स्वतःसाठी द्या आणि स्वतःतले संस्कार जागे करा आणि खऱ्या अर्थानं कुटुंब सक्षम करावं, एवढीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आणि आपला पुढचा जो रिंगण सोहळा आहे, आपणाला विनंती आहे, यानंतर महाप्रसाद आहे, मस्तपैकी जेवण आहे. लक्ष बासुंदी तुम्हाला आता सांगणार नाही, काळजी करू नका. रिंगण सोहळा झाल्यानंतर महाप्रसाद घेतल्याशिवाय चूल बंद निमंत्रण निढळ गावाला आणि आसपासच्या सेवेकऱ्यांना आहे. त्यामुळं चार पाच रिंगण सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्या रिंगण सोहळ्यात आपल्याला सर्वांना गावकऱ्यांसहित सहभाग घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे. तत्पूर्वी एक गोष्ट सांगता सांगता राहून गेली, आपल्या निढळ गावासाठी एक सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे, खरं तर आपल्या निढळमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रासाठी आपले हरिश्चंद्र खुसपे यांनी दहा गुंठे जागा या ठिकाणी जाहीर केलेली आहे, लक्षात ठेवा. आणि लवकरच आपण त्या दहा गुंठ्या जागेचं परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी भूमिपूजनाची तारीख जाहीर करून खूप मोठा सोहळा आपल्या गावामध्ये आपण साजरा करू आणि स्वामींच्या आशीर्वादानं आणि ग्रामदेवतेच्या आशीर्वादानं तुम्हाला जाता जाता एवढंच सांगतो, आज फक्त तुम्ही हा माहोल बघितला, पण भविष्यात दोन तीन वर्षामध्ये या गावाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळेल आणि स्वामींचं कार्य हे माण खटावमध्ये अविरतपणे चालू राहील. अशा पद्धतीने हे कार्य स्वामींनी करून घ्यावं अशी स्वामींकडे विनंती करतो. आणि पुढच्या कार्यक्रमाला रिंगण सोहळ्याला आपण.